नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आजच्या एपिसोडमध्ये आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय खूप स्वस्त अशी आणि आपल्या बजेटमध्ये असणारी शेतजमीन. मित्रांनो, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करू नका. मित्रांनो, मी आपला दोस्त आणि चॅनल होस्ट Mr. J.M. Sandhi, Sandhi प्रॉपर्टीचा ओनर, आपल्या या नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच sanadi property channel subscribe करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून आपल्या येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याला क्लिक करा आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा. बऱ्याच लोकांची अशी तक्रार आहे की आम्हाला व्हिडिओ हा लेट मिळतो, त्यासाठी आपल्याला प्रथम आमच्या टेलिग्राम ग्रुपमध्ये किंवा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हावं लागेल की जेणेकरून आपल्या चॅनलवर जे काही व्हिडिओ येतात त्याचे अपडेट्स, त्याचे नोटिफिकेशन आपल्याला 10 ते 15 दिवस आधीच मिळून जाईल. त्यामुळे आपण जमीन घ्यायला तयार आहात. तर चला मित्रांनो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची ही शेतजमीन जी आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध केलेली आहे, खूप सुंदर अशी संपूर्ण सपाट मातीची शेतजमीन आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. आणि मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये आपण कोणत्याही पद्धतीची लागवड करू शकणार आहे, कारण खूप सुंदर अशी शेतजमीन आहे ज्यामध्ये आपण फळबाग लागवड किंवा इतर जिरायती पिके आपण इथे घेऊ शकणार आहे. खूप सुंदर असा प्लॉट आहे. आणि मित्रांनो, सदरची शेतजमीन ही जिल्हा सातारा, तालुका पाटण आणि पाटणमधून फक्त 20 ते 22 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या गावामध्ये ही शेतजमीन आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. रोड टच शेतजमीन आहे आणि खूप सुंदर असा प्लॉट, मातीचा प्लॉट आपल्याला मिळणार आहे, तोही अगदी कमी किमतीमध्ये. त्यामुळे मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करू नका, तेव्हाच या शेतजमिनीची आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, सदरची शेतजमीन ही उंच पठारावरती आहे. पठारावरती खूप सुंदर असा व्ह्यू, माउंटेन व्ह्यू आपल्याला मिळणार आहे. हे ठिकाण जे आहे ते मिनी महाबळेश्वर म्हणून घोषित आहे. त्यामुळे थंड हवेच्या ठिकाणी असा हा प्लॉट आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे. हा संपूर्ण प्लॉट 10 एकरचा आहे. आपल्याला यामधून 5 एकर किंवा 10 एकर अखंडही घेऊ शकता आणि आपण इथे शेती करण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता किंवा इथे एक सुंदर फार्म हाऊस बांधू शकता. पण असा व्हॅली व्ह्यू आणि थंड हवेच्या ठिकाणी असा प्लॉट अगदी कमी किमतीमध्ये आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध केला आहे. गुंठ्याच्या किमतीमध्ये आम्ही तुम्हाला एकरचा प्लॉट देतोय. त्यामुळे मित्रांनो, फोन उचला, आपल्या sanadi property टीमशी संपर्क साधा, आपली प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा आणि हा प्लॉट विकत घ्या. आणि खूप सुंदर असा व्ह्यू आहे. आपण या ठिकाणी याल आपल्या लक्षात येईल की खूप सुंदर असा व्ह्यू आणि या ठिकाणी आपलं एक सुंदर फार्म हाऊस बांधून आपण इथे निसर्गाच्या सान्निध्यात राहू शकता. फार सुंदर असा प्लॉट आहे. मग मित्रांनो, या ठिकाणी नक्की व्हिजिट करा आणि आपली शेतजमीन विकत घेण्याचं स्वप्न पूर्ण करा. मित्रांनो, या शेतजमिनीला जो रोड उपलब्ध आहे तो कच्चा रोड आहे, त्यामुळे रोडची चिंता नाही आणि रोड खूप मोठा फ्रंटेज या शेतजमिनीला लाभलेला आहे. त्यामुळे आपण 5 एकर 10 एकर या प्लॉटमधून आपण विकत घेऊ शकणार आहे. त्याचबरोबर लाईटसाठी इथे आपल्याला सोलर पॉवर योजनेचा वापर करावा लागेल, कारण लाईटचे खांब थोडे दूर आहेत. त्यामुळे लाईटचा खर्च अधिक करण्यापेक्षा आपण सोलर पॉवर योजनेचा वापर करून आपण इथे लाईटची गरज आपली पूर्ण करू शकणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी लाईटसाठी आपल्याला सोलर पॉवर योजनेचाच वापर करावा लागेल, कारण लाईटचे खांब या ठिकाणी फार दूर आहेत. त्यासाठी खर्च करण्यापेक्षा आपण सोलर पॉवर योजनेचा वापर करून आपण इथे लाईटची गरज पूर्ण करू शकणार आहे. कारण सोलर पॉवर योजनेसाठी आता सरकारकडून अनुदानही मिळते, त्यामुळे आपण त्या योजनेचा फायदा करून घ्या आणि सोलर पॉवर योजनेचा वापर करून आपण लाईटची गरज पूर्ण करून घ्या. मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये आपण बागायती पिके सगळी घेऊ शकणार आहे, जसे की आपण फळबाग लागवड, आपण इथे भाजीपाल्याची लागवड करू शकणार आहे. फळबागेमध्ये आपण पेरू लागवड, चिक्कू लागवड, ड्रॅगन फ्रूट किंवा आपण पपई लागवड करून हे लाखो रुपयांचं उत्पन्न कमवू शकणार आहे. आणि खूप चांगली जमीन आहे, पाण्याची निचरा होणारी जमीन आहे, त्यामुळे ही फळबागेसाठी अगदी उत्तम अशी शेतजमीन आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर इथे आपण चंदन लागवड किंवा सागवान लागवड, मोहगणी लागवड यांची लागवड करूनही लाखो रुपयांचं उत्पन्न आपण यातून कमवू शकणार आहे. आणि खूप सुंदर असा प्लॉट आहे, सपाट जमीन आहे आणि या ठिकाणी आपण या पद्धतीची लागवड करून आपण इको टुरिझमसुद्धा सुरू करू शकता. मित्रांनो, सदरची जमीन ही agriculture land आहे, म्हणजे शेतजमीन आहे आणि ती जर तुम्हाला विकत घ्यायची असेल तर आपल्याकडे महाराष्ट्रातील शेतजमिनीचा चालू सातबारा किंवा शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे, तरच आपण शेतजमीन घेऊ शकता. कारण महाराष्ट्रात कायदा आहे की शेतकरी शेतकऱ्याची शेतजमीन विकत घेऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याकडे तो असणं गरजेचं आहे. परंतु आता चिंता करण्याचं कोणतंही कारण नाही. sanadi propertyने आपल्यासाठी सुविधा उपलब्ध केलेली आहे. आपण शेतकरी दाखला अगदी 20 दिवसामध्ये काढू शकता, तोही कायदेशीररित्या कोणतीही अडचण नाही. अशा पद्धतीने आपण कायदेशीर शेतकरी होऊ शकता. आपल्याला फोन उचलायचा आहे, sanadi property टीमशी संपर्क साधायचा आहे आणि आपला शेतकरी दाखला फक्त 20 दिवसात बनवून घ्यायचा आहे. तो शेतकरी दाखला बनल्यानंतर आपण महाराष्ट्रात कुठेही शेतजमीन विकत घेऊ शकणार. त्याचबरोबर आपण देशात कुठेही शेतजमीन विकत घेऊ शकणार आहे आणि कायदेशीर शेतकरी होऊन आपण शेतजमीन करण्याचं स्वप्न आपण पूर्ण करू शकणार आहे. त्यामुळे मित्रांनो, फोन उचला आणि sanadi property टीमशी संपर्क साधून आपल्या शेतकरी दाखल्यासाठी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून घ्या.
मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये आपण शेळी पालनाचा प्रोजेक्ट किंवा गाई पालनाचा प्रोजेक्ट आपण येथे करू शकणार आहे. तसेच त्या पद्धतीने कुक्कुटपालनाचा प्रोजेक्ट करू शकणार आहे. खूप सुंदर असा प्लॉट आहे, सपाट आहे आणि यासाठी हा प्रोजेक्ट राबवण्यासाठी ही शेतजमीन अगदी उत्तम आहे. त्यामुळे मित्रांनो, ज्यांना हा प्रोजेक्ट करायचा आहे, व्यवसाय सुरू करायचा आहे, त्यांनी या शेतजमीन नक्की व्हिजिट करा आणि आपली प्लॉट व्हिजिट करून पेपर व्हेरीफाय करून हा प्लॉट नक्की विकत घ्या आणि आपल्या व्यवसायाची सुरुवात आपण इथून करू शकणार आहे. त्यामुळे मित्रांनो, फोन उचला आणि sanadi property टीमशी संपर्क साधा. मित्रांनो, या शेतजमिनीची जी किंमत आम्ही सांगितलेली आहे ती प्रति एकर 3 लाख रुपये अशी सांगितलेली आहे. आणि मित्रांनो, ही किंमत नॉन निगोशिएबल आहे, किंमत कमी होणार नाही आहे, कारण खूपच कमी किमतीमध्ये हा प्लॉट आपल्याला मिळून जाणार आहे. गुंठ्याच्या किमतीत आपल्याला एकरचा प्लॉट मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, ही शेतजमीन विकत घेण्याची संधी सोडू नका. मित्रांनो, या शेतजमिनीपासून पाटण फक्त 20 किलोमीटरवरती आहे. त्यामुळे गरजेच्या गोष्टी आपल्याला ज्या तालुक्याच्या ठिकाणी सर्व मिळून जाणार आहेत. तालुका पाटण आहे आणि या शेतजमिनीपासून कराड फक्त 40 ते 45 किलोमीटरवरती आहे. त्यामुळे मोठं शहरसुद्धा आपल्या या शेतजमिनीपासून जवळ आहे. कनेक्टिव्हिटी चांगली आहे. त्यामुळे मित्रांनो, या प्लॉटला नक्की व्हिजिट करा. प्लॉट व्हिजिट करून आपला हा प्लॉट फायनल करा. आणि खूप सुंदर असा प्लॉट आहे, खूप सुंदर अशी शेतजमीन आपल्याला मिळून जाणार आहे. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या sanadi property चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारामध्ये आपला हा चॅनल शेअर करा की जेणेकरून सर्वांना अशा सुंदर शेतजमीन आपल्या बजेटमधील शेतजमीन विकत घेता येतील आणि शेती करण्याचं स्वप्न त्यांना पूर्ण करता येईल. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.